साजना विडा रंगला ओटी, नटले तुमच्यासाठी साजना इडा रंगला ओटी. काय करता हो ताई?
कशाला आली ग बाय? काय नाही ग, गवत काढते.
हा व्हय.
हम्म. तुझं कसं काय येणं केलं?
आलते गवत न्यायला.
कुठं?
हे काय आपल्याच रानात.
हा होय.
हा.
बर.
हम्म. काय करता, कधी आला रानात तुम्ही?
लय उशीर झाला आता.
उशीर झाला, कार्यक्रमात गेलतात का काय कुठं?
गेलते ग जरा बाहेर काम होत.
हा वय.
हम्म.
त्याच्यानेच जरा लवकरच आलात रानात, आहे का नाही?
हा.
बर, एकटाच आलात वय?
का ग?
नाही हो, ते दिसाना गेलेत कुठंच.
कोण अजून?
कोण आता काय तुमचा नवरा.
आणि त्यांच्याकडं तुझं काय काम आहे तेव्हा?
आता तुम्ही एवढ्या मोठ्या रानामध्ये एकट्याच कसं काय बरं? भेव नाही का वाटत तुम्हाला?
का बरं भिऊ?
बिबटे सुटले तर.
सुटू दे, जळू दे. तू आहे की एवढी मोठी माझी सोबत.
मी आत्ता आले, ह्याच्यातून एखादा आला आणि तुम्हाला वडीत नेलं तर काय करायचंय? त्याच्याने विचारलं तुमचा नवरा नाही का आला?
नाही, उशीर आहे अजून यायला.
किती उशीर आहे
आता ते बी सांगू होय तुला.
म्हणजे? अहो म्हणजे मी जाते की मग ते आल्याच्या नंतर. किती उशीर आहे
आल्याच्या नंतर म्हणजे?
तुमच्यापाशी तोपर्यंत थांबते.
हा हा, असं म्हणते होय.
हा हा.
बर थांब.
हम्म.
मग काय करत होती?
काय नाही, आलते असंच अचानक ध्यान झालत
कशाच?
गवताच.
हा होय.
हा, गवत न्यावं म्हटलं थोडस गुरांना.
बर बर. कुठे गेले घरचे?
आहेत की घरीच.
तुला पाठवलंय गवताला?
हा नाही, मी चालते.
हा होय.
हा, घरी बी करमाना गेलत मला.
का?
आलते असंच म्हणलं बघावा कुणी आहे नाही, पर कुणीच नाही, तुम्हीच दिसला.
होय. असं म्हणते काय?
हा, बर झालं मी आले.
बर बर. होय बाय, बरं झालं आलीच.
हा, मग कधी येणार आहेत ते तुमचा नवरा?
कोण? तुझं काम नेमकं माझ्याकडं आहे का त्यांच्याकडं आहे ते सांग आधी.
हाय का?
हा मग.
म्हणजे थोडस गवत बी तोडू लागते ना ते मला, त्याच्याने विचारलं.
तोड की तुझं तू, तुला काय झालं?
मग ते कोयता नाही ना आणला,
मग घरी जाऊन आण.
म्हणजे तुमचा नवरा येणारच नाही?
येणार नाहीत ग आज ते.
नाही ते येणार? कस काय बरं, रोज येते तर आजच येत नाही, येणार नाही.
काय तर काम आहे त्यांना अर्जंट.
हा वय,
हा. म्हणून.
बळच म्हणे ते काय की.
मग तू काय म्हणते अजून?
काय नाही, तुमचं सांगा काही.
कशा चालल्यात घरचे सगळे, काय म्हणतात?
बरं चाललंय.
हा होय,
तुमच्या घरी कसं चाललंय?
एकदम भारी.
हा होय,
हम्म.
बर. काय करायला आलता तुम्ही रानात?
गवत काढायला आलते, ते काय तिथं काढून ठेवलंय, आता घेऊन जायचंय.
जाणार आहेत का मग लगेच?
हा म्हणलं जरा बघाव इकडं तिकडं काय चाललंय काय नाही. पाणी सोडलं होतं ओखी सगळं, लाईटच गेली आता बसली.
हा होय,
हम्म.
मग जा आता तुम्ही घरी, द्या तुमच्या नवऱ्याला पाठवून, तेवढं तोडून घेते त्यांच्याकडून.
का काय काम आहे? तोड तुझ्या नवऱ्याला बोलून.
माझा नवरा नाही ना घरी, त्याच्याने तर तुमचा नवरा बोलवायले.
कुठे गेलाय? आणि नाही ती बी घरी कुठं बाहेर गेलाय.
हा होय,
हा नाहीतर मी कशाला आली असती, त्यालाच पाठवलं असतं तेव्हा.
ते तर रोजच दिसत आहे मला, म्हणजे रोज तेच येतात, तुम्हीच आज दिसला तर.
हा हा.
हा तुम्ही जा मग गवताचं गटोडं बांधून घरी, तुमच्या नवऱ्याला द्या पाठवून.
अगं दहा वेळा नवऱ्याला द्या पाठवून, नवऱ्याला द्या पाठवून, काय काम आहे त्या माझ्या नवऱ्याकडे? तुझ्या नवऱ्याला आणखी हुडकून कुठे गेलाय बघ.
आता मला वस्तीवर जायला कोयता आणायला किती उशीर लागणार होता, त्याच्यापेक्षा जा की घरी आणि त्यांना द्या की पाठवून, मी तेवढं गवत तोडून घेऊन जाईन.
आपण तुझ तुझा नवरा सोडून माझ्या का नवऱ्याच्या मागे लागतीस तो?
हाय का तुझा नवरा सोडून माझा नवरा गेलाय हो का आम्हाला त्याच्याने.
हा मग मग माझा काय रिकामा बसलाय काय तुझ्या बोलवण्याची वाट बघत?
रिकामाच आहे रोजच ते,
काय रिकामाच आहे रोजच?
म्हणजे रिकाम मी असले तर बोलवा म्हणते, मी बी काही नाही म्हणत, मग काही बोलू नका.
मग काही बोलू नका म्हणजे आल्यापासून लावलंय नवरा कुठं आहे बोलवान गोही करान,
हा मग रोज कशाला तुम्ही यात जा की, मग त्यांना तरी कशाला पाठवतात? आता त्यांनी मला रोज तोडू तोडू देतात म्हणून मी बोलवायला लागले.
रोज तोडून तोडून देतात का?
हा
मग जरा लाज जीवाला, रोज देतात आज कशाला बोलू म्हणून.
मग कोयता त्याच्यासाठी तर आणत नाही मी,
हा मग आणायचं आज येताना, रोज रोज आमच्याच कोयत्याच्या जीवावर आयुष करती.
हाय ना?
अगं माझं शेत, माझं गवात, नवरा माझा, कोयत माझं, आम्हीच तुला तोडून हे द्यायचं काय रोज? आ
काय होतंय मग मुक्या जनावराला दिलं तर तेवढाच आशीर्वाद लागन.
होय काय आशीर्वाद लागन?
हा
बरी आली की इथं आशीर्वाद घ्यायला.
आशीर्वाद घ्यायला करून.
स्वतःच बघ की कुठं हाय रान, जा तिथं काढून घे.
पर हे माणूस रोज येत असते, आज काय नाही झालं बरं?
नाही येत जा, त्याचं बी बघते.
काय
तुला रोज गावात तोडून देतोय ती, त्याचं बघते घरी जाऊन.
हा रोज देतात, तिथून तिथपर्यंत त्यांनीच तोडून दिलत मला काल.
त्यानेच तोडून दिलत का
हा उचलून बी दिलत मला, म्हणले मी गाडीवर नेऊन टाकतो, तू वाटलंस तर घेऊन जाऊ नको.
असं म्हणला का?
हा
त्याचं घरी जाऊन बघते आता, थांब. हा काय बघतात?
काय बघतात? हा हा मला यायचंच बघाय त्यांना.
तू बी चल माझ्या संग घरी. हा बघा यायचंय तुला, काय बघायचंय त्याला?
हा हा म्हणजे ते काम नाही आले विचारते की आज गवत तोडायला, त्यांना बी न्यायचं असतंय, दोघं संगच तोडतात
आ काय विचारते ते? आम्ही नेऊ नाही तर तिकडं काय तर करू.
हाय ना?
ती उठ माझ्या शेतातनं जा, तुझ्या शेतातलं गवात काढून घे, नाही तर तिकडं काय तर कर,
माझ्या शेतात गवत असते तर मी तुमच्या शेतात कशाला आले असते?
मग दुसऱ्याच्या जा.
दुसऱ्याच्या कामून जाऊ तुमचा नवरा असताना,
हा आता गं बाया माझ्याच नवऱ्याकडे तिथं फिरू फिरून तू
म्हणजे तुमचं शेत असताना मी दुसऱ्याकडे कायला जाऊ?
माझ्या शेतात काय तुला काय काय सांगितलंय?
त्यांनी सांगितलंय की जोपर्यंत वहिनी आमचं शेत आहे तोपर्यंत कुठंच जायचं नाही, आमच्या शेतात यायचं.
हा होय, त्याच बघते घरी गेल्यावर त्याचा मुडदा बसवला त्याचा.
हा
आ काय
तेच तुझं बसवीन.
मी म्हणते जाऊ द्या आता, लय झालं, तुमच्या नवऱ्यालाच बोलून आणा आता, नाही तर चला आपण दोघी जाऊ.
कशाला? जा तू, जा तुझ्या घरी, मी माझ्या नवऱ्याला बोलवा नाही तर काय तर करन.
हा वय, हा वय.
तुला काय पंचायत त्याची? हा
कसली असली खटळ बाया भेटली असन, कुठं नशिबात पडली असन.
काय म्हणलीस?
आ मी म्हणत होते तुम्ही लय भारीत आहो ताई.
काय म्हणलीस? हा मग उठ, भारीच आहे मी.
हा वय, मग चला तुम्ही गवत तोडू लागा मला.
हा तोड नाही तर माझ्या त्याला हात लावायचा नाही. त्या गवताला मी दार धरते, मी रात्रंदिवस त्याला बघते, आणि एवढं मोठं गवत झालेलं तुला नेऊ देऊ नेऊ देऊ काय?
बोलवा बरं मग भाऊजीला लगेच सांगते, बोलवा ना.
कशाला काय बोलू मी? नाही बोलवायचं मला, नाही मी तोडूच देणार नाही.
मी म्हण मी म्हणते मला तोडू द्यायनात.
तू काय करते बघू.
काय करते म्हणजे सांगा ना तुमच्या नवऱ्याला नाव.
हा आली बरी, माझ्या नवऱ्याला माझं नाव सांगते काय?
हा बोलवा मग त्यांना.
काय करतोय बघू ती, सांग बरं बघू. काय त्याच्या बापानं काय दारू बिरं धरल्यात का इथं येऊन?
मग तेच धरतात रात्रीचं बिम बघते मी येऊन.
आ रात्रीच्याला येऊन बघते का इथं तू?
हा कधी कधी.
हा कधी कधी काय बघते तू इथं येऊन?
हा म्हणजे इथून जायचा रस्ता, आमच्या घराकडे जायचा रस्ता इथं धरीत असते ते दार, म्हणून मी बघत असते.
हा कुठनं बघते तू इथं येऊन बघते?
आ इथून जात आणि आमच्या घराकडे रस्त्याला इथं दारे धरीत असते, बघत असते मी कधी कधी.
तू तू माझ्या नवऱ्यावर ध्यान ठेवती तू?
हे बाया मनावर असताना तुझ्या नवऱ्यावर काय ध्यान ठेवू मी?
हा हा मग कशाला येते बघायला इथं? कोण दार धरतोय कोण नाही ते?
मी बघाय नाही येत, मी गवत न्यायला येते.
हा मग गवत न्यायला येते तुला बरं कारण झालंय का आमच्या गवताचं?
हा
हा ती मुस्काट तोंड येऊ दे त्याचं बी बघते.
करून उभं ठेवलंय तेवढं तरी. येणार आहेत का ते?
अगं तुला काय करायचं आहे? नाही येऊ देत नसते मी त्याला आता शेतात. हा हा नाही येऊ देणारच नाही मी.
हा वय, नाही येऊ देणार मी, सांगते फोन करून त्यांना संध्याकाळी.
काय फोन करून सांगते काय?
हा
त्याचा फोन माझ्याकडे आहे, लाव फोन.
बर, इन्स्टा मेसेज करते, जाऊ द्या मग.
मी फोन बी देत नसते त्याला आता, आणि त्याला मेसेजच वाचा येत नाही, आणि काय करते ती इन्स्टावर मेसेज?
हा वय, बर बर.
हा
मी काय म्हणते ताई, घेऊन जाऊ दे की.
जा. हा नाही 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 हात लावायचं ना त्याला, हात हात मोडून ठेवा इथनं इथनं अजिबात.
ए बाया, माझ्या नवऱ्याला काय भाकरी घालशील काय घरी येऊन आमच्या तू?
हा घालत बस तिकडे, नाही तर तुझा नवरा उपाशी बसू दे, मला काय करायचं आहे?
मनचंदे मग कशाला हातान पाय मोडतीस?
हा मग आली माझं गावात काढायला एवढं मोठं ताजं तवानं.
मग तुझ्या नवऱ्याला बोलताना बरं बरं वाटतंय मला.
काय बोलताना तुला बरं वाटतंय?
म्हणजे ते म्हणतंय वहिनी मी असताना दुसऱ्याच्या रानात नाही जायचं, मी खपून घेणार नाही, मी दुसऱ्याच्या रानात गेलेली.
हा काय खपून घेणार नाही? त्याचा मुर्दा बसवला त्याचा येऊ दे की.
मग त्याला बोलताना कसं काय बरी वाटतंय?
हा
आता मी दुसऱ्याच्या रानात ऐन टायमाला कुठे जाऊ बरं?
जा कुठे बी, मला काय करायची तवा? त्याला हातच लावून दाखव तुझं, मग तवा सांगते तुला.
काय करचन काय करशील
हो खातात काय आहे बघितलं का?
काय?
हा ह्यानं झोडपत काढीन बांधाच्या बाहेर डायरेक्ट.
मी बरी गप बसन झोड पण काढूस तर.
हा मग माझंच माझं गवत घेऊन माझ्यावर दादागिरी.
मग तुमचा नवऱ्याने मला फुल ऑर्डर द्यायलेली, ते सगळं घेऊन जायचं, जितकं पाहिजे तितकं घेऊन जायचं.
त्याला बापान लावलं नाही की इथं येऊन त्यानं बी.
त्याच्या माईनी त्यांच्या माईनी लावलंय, सॉरी.
हा कुठं आहे त्याची माई?
हा त्यांच्या तुम्हाला कोण सॉरी म्हणते?
अजून मलाच सॉरी. हा मग कुठलं माई त्याची?
त्यांच्या माईला बोलले म्हणून सॉरी म्हणते बिचारी.
ती मी लावलंय, मी मी दार धरल्यात, मी एवढं मोठं केलंय माझं मी बघ जा.
तुम्ही दार धरता, मी तर रोज बघते तेच धरतेत.
हा तू रोज इथं बघा येते का ग त्याला?
हा नाही, म्हणजे जाताना बघते रोज.
कुठं जाते ग तू रोज?
इकडं घरी,
हा इकडं इकडं घरी जाते आणि इकडे येते कुठं?
इकडं तुमच्या रानात येते तुमच्या नवऱ्याला बघाय, म्हणजे तुमच्या नाव नवऱ्याला गवत अं, सांगायला तोडून द्या.
कशाला येते माझ्या नवऱ्यात? माझ्या नवऱ्याला बघा येते तू? आ आ तुझ्या घरी जनावर नाही तू गावात न्यायला कशाला येते ग?
हा जनावर नाही, बिगर जनावराचं मी गवत कशी घेऊन जाईन?
हा कुठं तरी माझ्या नवऱ्याला बघायचं नाटक करून तू येत असशील इथं, है ना?
आता गाय घेतली, गाय घेतली आता, गाय गाय नवीन, ते बी भाऊजीनच घेऊन दिली.
हा काय घेतली तू? हा भाऊजीनं माझ्याच नवऱ्याने घेऊन दिली का काय?
पंचवीस हजार रुपये दिले ते उसने.
आ हा वय उसने दिलते का तुला त्यानं पैसे?
हा हम्म हा कधी दे वाटन तवा द्या म्हणले, मनाला येईन तवा, मला काय कर.
पंचवीस हजार? आणि माझ्याच रानातलं गावात न्यावी म्हणले का?
मग आता गाय तुमच्या नवऱ्याने घेऊन दिली म्हणल्याच्या नंतर रानात कुणाच्या गवत न्यायला येईन मी, सांगा बरं.
हा काय माझ्याच रानातलं गावात त्याचा मुर्दा बसवला त्यानं मला आज दिसावंच.
हा मग
तुला लाज वाटत नाही माझ्याच नवऱ्याकडं गायला पैसे घ्यायला, माझ्याच शेतातलं गावात न्यायला? तुला काय वाटलं नाही जीवाला?
दिरय माझा,
दीर आहे म्हणून काही करून घेशील काय?
दिरय माझा, काही करून घेशील का?
हा हा मग काय तोंड सांभाळून मग?
म्हणजे तोंड सांभाळून बोला, सहन करून घेणार नाही.
ए बोट खाली कर.
हा बोट खाली कर, या घ्या हातातच अशी गिरकी घेऊन खाली पाडीन बघ.
बोट कोणाला करून बोलती ग तू? हा पाड बरं बघू.
हा तो नवरा सध्या काय करू शकत नाही मग.
हा होय का?
हा एवढी पावर त्याच्या जीवावर नाही, माया नवऱ्याच्या जीवावर.
एवढं पावर त्याच्या जीवावर? आ आणि त्याचे नाव आणि तुझ्या नवऱ्याच्या जीवावर पावर.
हा हा तुमच्या नवऱ्याचं नाव.
वा ग वा वा. तू त्याला मला घरीच दिवसू दे, इथं तर अजून आल्याला दिसला नाही.
मी कितीदा म्हणते मग ते येणारच का?
हम्म तुला काय करायचं आहे? तुला काय करायचं आहे? जा की तू खाली मान घालून.
मी का म्हणून जाऊ?
तुझा नवरा आहे का घरी कुठं?
मी त्यांना बोलल्याशिवाय जाणार नाही आता.
पिऊन पडला बघ.
माझा नवरा पिऊन पडला कुठं
हा हा बघ कुठं पडलाय म्हण. हो ते माणूस सांगायला तिथं तो काय माहित.
का पिऊन पडला म्हणून?
हम्म
पडू द्या, मी भाऊजीला आणायला लावीन.
आता गुबाई माझ्याच नवऱ्याला आणाय बी लावतीस का?
हा मग रोज घेऊन येते पाजून त्यांना घरी ते.
हा आता गो बाय आज आली काय तिथंच तू?
हा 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 पार्टीला घेऊन जाते आणि पाजून घरीच आणते.
हा काय? हा
तुम्हाला माहित बी नसतं काय, तुम्हाला काहीच माहित नाही ताई, खरं म्हटलं तर. आणि
सांग की अगं अजून काय काय, मी घरी जाऊन विचारते त्याला. मला काहीच माहित नसतंय खरं अगं.
खरंच हा काहीच माहित नाही तुम्हाला.
हा सांग बरं.
मला गाय आणाय त्यांनी पंचवीस हजार दिले पुण्याच्याला, त्यांना नशा वगैरे करतेत ना हे, तर त्यांना गाड्या बी घरी आणून बसतेत.
हा हा
मी म्हणलं ना भाऊजी एक कप चहा करते की लगेच बसते तो.
अगो बाय.
एक कप चहाला अर्धा एक तास बसते तर उगाच गप्पा मारीत, ते बी चुलीपाशी माझ्यापाशी.
हा मरलं बाय आता. हा हा तुझे पैसे.
हा माझ्यापाशी. मग सांगत येत, येत जा आपल्या रानात गाय घेऊन दिली तर तुडीचा गवत नेत जा बिंदास, कोण काय म्हणलं तर मला सांग, मी सांगते उद्या नाव तुमचं की तुम्ही भांडलात मला.
हा अजून? हा अजून काय सांगते? अजून काय काय म्हणते ती सांग की.
काय नाही तेवढंच म्हणते तर, येत जा म्हणते तर.
हा काय मग इथं आल्यावर काय काय करता ग?
हा काय करतो इथं आल्यावर गवत कापून देते तर जात होतो, नंतर थोड्याशा गप्पा मारते तर मग जात होतो.
हा हा तुझा मुर्दा बसवला तुझा, एवढं सांगते मला माझ्या नवऱ्याबद्दल अशी नाटकं अशी नाटकं.
ओ ताई मारता काय आला मग?
आ मारता कायला मग तू? तू करते काय मग माझ्या नवऱ्या संग इथं येऊन?
मारता का मग? तुमच्या नवऱ्या संग मी कशाला काय करू?
आ तुझ्या चुलीपाशी बसवून घेते त्याला, चुलीपाशी बसवून घेते त्याला. हा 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 मग लाज वाटत नाही तुला गायला पैसे घेताना इकडं इकडं तिकडं फिरताना?
तुमच्या नवऱ्या संग मी कशाला काय करू?
हा हा मग कशाला चुलीपाशी बसवून घेते त्याला?
अयो, माझा नवरा सोडून मी तुमच्या नवऱ्याच्या का मागे लागन म्हणा? मारितात का म्हणून?
हा हा मग मग काही सांगते की तू मग.
लहान आहे म्हणून ऐकून घेते म्हणून काय
आ हा मग हा बघ अजून आली बघ तिथं, अजून आली बघ तिथं.
असं आहेत म्हणूनच त्यांना तुमच्याशी ज बोलू वाटत नाही. हा, माझ्याकडेच येते ते बी.
आ कोण हाय का तुझ्याकडेच येतात का?
मग काय करायचंय तर करा आता. हा.
त्याचा मुर्दाच बसवते घरी जाऊन, कसा तुझ्याकडे येतोय बघते की आता.
म्हणजे मग मारिता काय आला?
हा
मग काय म्हणला होता का म्या? हे रानात फक्त गवत घ्यायला आलते, एवढं उरकायचं कोणी सांगितलं का तुम्हाला?
चल निघ इथनं, निघ माझ्या रानातनं निघ.
माझी गाय तुम्ही घेऊन दिली म्हणले
नाही माझी गाय उपाशी मरू तिचा.
का मग?
संध्याकाळी ती माझी गाय माझ्या नवऱ्याला दारात आणून बांधायला होती मी.
का म्हणून मी देईन? म्हणजे मी त्यांना पन्नास हजार खर्च केलाय.
हा मग पन्नास केली का?
हा मग
मग माझ्या नवऱ्याचं पंचवीस टाका.
का म्हणून देईन?
हा का म्हणून देईन माझे?
तुझा नवरा बरं बोलतोय घरी येऊन मला, मी का म्हणून देईन?
हा बोलतोय म्हणून तू देत नाहीस काय?
हा, का म्हणून निघन?
चल निघ. त्याचा बी
गाईला गवत घेतल्याशिवाय जात नाही. तुमच्या नवऱ्याला बोलून आणा पहिल्यांदी, नाही तर मी माझ्या नवऱ्याला आणीत असते.
तिचा कशानं मुर्दा बसवू आता. जा जा तुझ्या नवऱ्याला बघू. हा जा बघू येतोय का.
हा, पिऊन पडलं असं ना आता ते.
हा मग कशाला म्हणते नवऱ्याची धमकी देते काय अजून मला?
मग मारू नका ना, मारतात कशाला?
हा मारतात कशाला मग?
हा,
माझ्या नवऱ्याकडे कशाला जाते का चार बाऱ्या तू?
तुमचा नवरा लय भारी स्मार्ट दिसतोय मग.
हा वय लय स्मार्ट दिसतोय.
हा, द्यायचंय का नाही गवत गोडीत?
नाही द्यायचं जा, नाही द्यायचं जा.
नाही वय द्यायचं? नाही द्यायचं तर उ- संध्याकाळी आज त्यांना बोलते.
काय बोलते ग तू संध्याकाळी त्याला?
संध्याकाळी त्यांच्याकडून घेते सगळं.
हा काय घेते संध्याकाळी त्याच्याकडनं तू?
तुला घराच्या बाहेर काढायला होती.
मला घराच्या बाहेर काढते तू.